नमस्कार, आपण पाहत आहात Bahujan Hitaya News, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
स्वीकार करावी अशी सरांना विनंती करतो.
सर्व यांचा
मिसाळ साहेब या ना. या, या.
ते टोपी नाही घातली, पांढरी टोपी आणलेली, टोपी रुमाल,
कोणी आणली का? टोपी घालायचं का मला?
टोपी रुमाल आहे त्याच्यात.
थोडासा इकडे. त्यांची उंची इतकी आहे की ती त्यांच्या सावलीत झाड येत नाही, सावलीत झाड येत नाही सर त्यांच्या. घेतलाय का? नाही, आता घे. माझं लक्ष नाही. एक एक मिनिट, एक गिफ्ट द्या ना सर.
सर काही असं इकडे आणि ह्या साईड.
पण बायको म्हणजे गृहमंत्री, त्यांचं ऐकलं पाहिजे. तुमचं नेहमी ऐकतो ना, आज त्यांचं ऐकलं असेल ना, बायको पुढे वाघ नसतो. काय? त्या मी सुद्धा त्याला वेगळं नाही.
मागे जा.
सूर्यकांत विठ्ठलराव मंकावार, उपवनसंरक्षक प्रादेशिक छत्रपती संभाजीनगर. आज सदतीस वर्ष वनसेवा केल्यानंतर आज मी सेवानिवृत्त होत आहे. पण जसं बर्थ आहे एखाद्या माणसाचं तसं सरकारी नोकराचं रिटायरमेंट हे ठरलेलंच आहे. परंतु काही जे तुम्ही अनुभव सांगायचं म्हटलं आहे त्याच्या त्याच्याबद्दल मी असं सांगू इच्छितो की माझे वन विभागाबद्दल अतिशय चांगले अनुभव आहेत. पर्टिक्युलरली औरंगाबाद, छत्रपती संभाजीनगर, औरंगाबादचं नाव छत्रपती संभाजीनगर झालं आणि इथं चार वर्षाचा जो कार्यकाळ माझा झाला त्याच्यात पंचवीसशे बेचाळीस एकर अतिक्रमण जे हटवलं आहे हे माझ्या मते आत्तापर्यंतच्या महाराष्ट्राच्या वन विभागाच्या इतिहासात सर्वात मोठं कामगिरी झालेली आहे. आणि नुसतं अतिक्रमण हटवलंच नाही तर त्याच जागी रोपण, सी सी टीची कामंसुद्धा घेण्यात आली. या अगोदर मी चंद्रपूर सर्कलमध्ये कामाला होतो. तिथंसुद्धा बल्लारशाह येथे जवळपास एकवीस ट्रॅक्टर रेतीचे ट्रॅक्टर जप्त करून रेती तस्कराला आळा घातला. त्यानंतर खैर खैर प्रजातीपासून कत्था तयार करण्यात येते. खैर रोपाची मोठी तस्करी ते सुद्धा नऊ आरोपी अटक करून जे वाफी गुजरातला जात होतं खैराचं लाकूड त्या सर्वांना अटक करून जेरबंद करण्यात आलं त्यांना. त्याच्यानंतर तेहतीस कोटी वृक्ष लागवडीमध्ये महाराष्ट्र सरकारची महत्त्वाकांक्षी योजना होती, त्याच्यातसुद्धा पस्तीस लाख रोपं आम्ही नांदेड येथे सामाजिक वनीकरण विभाग नांदेडमार्फत लावण्यात आले. आणि महत्त्वाचं म्हणजे सर्वे ऑफ इंडियामार्फत त्याचा सर्वे करण्यात आला तर वन आच्छादन जे आहे ना चार टक्के नांदेड डिव्हिजनमध्ये माझ्या कार्यकाळात वाढला. बस ही जमेची बाजू आहे.
सर, तुमच्या आनंदाचे काही क्षण याच्यामध्ये?
आनंदाचे क्षण म्हणजे टीमला जर सोबत घेऊन काम केलं आणि जर त्यांना जर आपला उद्देश क्लिअर कट कळाला तर संपूर्ण टीम आपल्या पाठीशी राहतं आणि पूर्ण कायनातसुद्धा पाठीशी राहतं आणि त्याच्यातच यशस्वी पण आहे.